नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनसचे वितरण जिल्हानिहाय जिल्हा फेडरेशनकडून आता वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. मागील एक दोन दिवसामध्ये जिल्हा फेडरेशनच्या पोर्टलवरती काही तांत्रिक बिघाड आल्याने यामध्ये विलंब लागला होता. मात्र आता गोंदियासह राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये धान बोनसच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, मागील 12 तारखेला राज्य सरकारने राज्यातील 10 जिल्ह्यांसाठी जवळपास 669 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला होता. हा निधी जिल्हानिहाय जिल्हा फेडरेशनकडे वळता करण्यात आलेला होता. मात्र आदिवासी विभागाला या धान बोनसचे वितरण झालेले नव्हते. खरीप हंगाम 24-25साठी राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना सरकारने 1800 कोटी रुपयाचा जो काही निधी मंजूर केलेला होता त्याला स्थगिती देऊन आता 900 कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी दिली होती. मात्र त्यामधूनही 669 कोटी रुपयाच्या निधीचे वाटप राज्यातील 10 जिल्ह्यांना करण्यात आले आणि प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा फेडरेशनकडे या निधीचे वाटप करण्यात आले. मात्र आदिवासी विकास महामंडळाकडे धान बोनसचे वाटप झालेले नव्हते. गडचिरोली जिल्ह्यातील आदिवासी विकास महामंडळाने 52 खरेदी केंद्रावरून खरीप हंगाम 24-25साठी धान खरेदी केलेली होती आणि आदिवासी विकास महामंडळाकडे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची नोंदणी आहे. मात्र आज दिनांक 12 जून 2025 गुरुवारला राज्य सरकारने 230 कोटी रुपयाचा निधी राज्यातील आदिवासी विकास महामंडळाकडे वळता केलेला आहे. या माध्यमातून आदिवासी विकास महामंडळाकडून आता राज्यातील नोंदणीकृत शेतकऱ्यांना या धान बोनसचे वितरण होणार आहे. आदिवासी विकास महामंडळाकडे तसेच जिल्हा फेडरेशनकडे नोंदणीकृत शेतकऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये असल्याने या निधीचे वाटप पाहता हा शेतकऱ्यांसाठी बोनस वाटपाचा पहिला टप्पा असेल. आदिवासी विकास महामंडळाकडे नोंदणीकृत शेतकऱ्यांची संख्या पाहता मंडळाकडे फक्त 230 कोटी रुपयाचाच निधी आलेला आहे. याचाच अर्थ नोंदणीकृत शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये या बोनसचे वितरण होणार आहे आणि राहिलेले जे काही शेतकरी आहेत त्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये जूनच्या अखेरच्या हप्त्यामध्ये याचा वाटप होऊ शकतो. तर आदिवासी विकास महामंडळाकडे आलेला 230 कोटी रुपयाचा निधी सोमवार अथवा मंगळवारी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केला जाईल असं मंडळाकडून सांगण्यात आलेलं आहे. तर अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.